आपण सध्या भंडारा जिल्ह्यातील वैनगंगा नदी पात्र परिसरात उपस्थित आहोत. बघू शकतो आपण या ठिकाणी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते वैनगंगा नदी किनारी भंडारा जिल्ह्यातील जागतिक दर्जाच्या जलपर्यटन विकास कामाच्या भूमिपूजन सोहळा पार पडला. महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळ व विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा सोहळा पार पडला असून भंडारा जिल्ह्याला एकशे दोन कोटींचा निधी यासाठी प्राप्त झालेला आहे. यावेळी मुख्यमंत्री हस्ते अनावरण करण्यात आलेल्या या फलकावर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे नाव नसल्याचे दिसून येत आहे आणि त्यामुळे हा आता प्रोटोकॉलचा विषय आहे की जाणून बुजून या मुख्यमंत्र्यांच्या उपमुख्यमंत्र्यांचे नाव सोडण्यात आली, हा चर्चेचा विषय ठरताना दिसून येत आहे आणि त्यामुळे म्हणून आता राजकीय चर्चांना कुठेतरी वेग आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. Rupesh Sapate, T V nine Marathi, Bhandara.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.